च्या आजच्या बैठकीस आज या ठिकाणी आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केले ते आपल्या ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय treasurer chartered accountant J D Tandel साहेब, या ठिकाणी उपस्थित दिगंबर लोहार सर, या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली या पलूस तालुक्यामध्ये एक चांगलं संघटन आणि अनेक आंदोलनं आपण केली, मी पाहिली. मी आता जस्ट आपलं जे काय आंदोलन झाले त्याच्या फोटोचे अल्बम पाहिले. एक चांगलं संघटन जे आहे ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सुरू आहे ते महेशजी सुतार, त्यांना का त्यांचा वाढदिवस काल झाला काय वाढदिवस?
दोन दोन मार्च दोन मार्च.
दोन मार्चला झाला. आपण सगळ्यांनी त्यांचा वाढदिवस इथं साजरा केला तर मी पाहिलं मी. तर एक <clears throat> ज्यांच्या नेतृत्वाखाली जे काय आपलं काम चालू आहे, म्हणजे माझ्या मते सांगली जिल्ह्यामध्ये इतकं चांगलं ओबीसीचं काम जे आहे ते इतर कुठं झालेलं मला पा मला आढळलं नाही, पण ते पलूसमध्ये चाललेलं आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मी मी शुभेच्छा देतो, तुमचं अभिनंदनही करतो. कारण जो मोर्चे तुम्ही काढलेले आहे ते जिल्ह्यामध्ये असे मोर्चे कुठं झालेले दिसत नाहीत मला काय. आणि एवढं सातत्यानं हे काम जे आहे, कारण ओबीसीच्या संघटनेचं काम करायचं म्हणजे म्हणजे मी ज्यावेळी ओबीसी संघटनेत मी ज्यावेळी काम सुरू केलं त्याआधी मलाही कळायचं नाही की ओबीसी संघटना आहे कुठं, ओबीसी म्हणजे कोण ते मला कळायचं नाही. नमस्कार. कारण मी धनगर समाज नेता होतो, कोणते माळी समाज नेते होते, कोणते सुताराचे नेते, कोणते वडाराचे नेते, कोणाचे नेते. ओबीसी कोण होतं? ओबीसी कोणीच नव्हतं. एक ओबीसी म्हणजे एक मोठा एक व्हॅक्यूम होता काय, आणि तो तो कुठे दिसला नाही गेल्या पस्तीस वर्षाच्या महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये, पस्तीस चाळीस वर्षामध्ये ओबीसी असा कुणाला दिसला नाही, कुणाला जाणवला सुद्धा नाही काय.
विखुरलेला आहे.
आणि मला तर ओबीसी कसा कळला, तर ज्यावेळी पहिल्यांदा ज्यावेळी ओबीसी आरक्षण धोक्यात आलं, अठ्ठावन्न मोर्चे ज्यावेळी झाले, अठ्ठावन्न मोर्चे होईपर्यंत मला वाटत होते की हे त्यांची मागणी बरोबर आहे की आपल्याला धक्का लागत नाही आहे, पन्नास टक्क्याच्या वरती ती मागणी करत आहेत, आपल्याला काय त्यांना मिळू द्या पन्नास टक्क्याच्या वरती काय, ह्या भूमिकेत मी सुद्धा होतो. पण अचानकपणे ती जी अठ्ठावन्न मोर्चाची मागणी, त्याच्यामध्ये मराठा समाजानं कधीही कदापि आम्हाला मागासवर्गीय करा अशी मागणी त्यांनी कधी केलेली नाही. शहाण्णव कोटी मराठ्यांनी काही तुम्हाला आठवतं का कोणी केली मागणी की आम्हाला मागासवर्गीय करा? मग अचानक असं काय घडलं की देवेंद्र फडणवीसांना गायकवाड कमिशन नेमून संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाजाला बॅकवर्ड डिक्लेअर केलं. एका दिवसात हजार पानाचा रिपोर्ट जो त्या कमिशनचा आहे न वाचता तो मंजूर केला आणि एका दिवसात ते कमी अधिवेशन बोलवलं आणि त्या अधिवेशनामध्ये त्याला मंजुरी देऊन टाकली की महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज हा मागासलेला झालेला आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही पन्नास टक्क्याच्या वरचं सोळा टक्के आरक्षण जे आहे ते आम्ही त्यांना दिलेलं आहे. अशा प्रकारे एस सी बी सीचं आरक्षण, S E B C socially educationally backward caste, आता एस सी बी सी जे आहे नाव देवेंद्र फडणवीसने का दिलं, मला पण शंका हे झाली की एस सी बी सी जे आहे काय, एस सी बी सी म्हणजे काय? एस सी बी सी म्हणजे जे मला माहिती होते की घटनेमध्ये आपल्याला जे आपली जी लिस्ट आहे सगळ्या ओबीसीची, लोहार सुतार हे सगळी आपली सगळी जी आहेत त्या सगळ्या लिस्टला घटनात्मक जे नाव आहे ते एस सी बी सी आहे, सोशली एज्युकेशन बॅकवर्ड क्लास, हे आपलं खरं नाव आहे. आता ओबीसी काय आहे ते ओबीसी पद नाव आहे. आपण काका मामा नाना असं का आपण म्हणतोय तसं अदर बॅकवर्ड कम्युनिटी म्हणून सोप्या सोपं नाव केलं आणि त्याला ओबीसी केलं गेलं. म्हणून आपल्याला जे पद नाव कळलं तर ते देवेंद्र फडणवीसने काय केलं, पद नावाचं आपल्याला खरं नाव करून टाकलं हे ओबीसी, आणि मराठ्याने एस सी बी सी करून टाकलं. म्हणजे त्याने कसा डाव साधला त्यावेळी की ते एस सी बी सी आणि आपण ओबीसी, म्हणजे जे घटनात्मक दृष्ट्या जे जे हे आहे ते नाव त्यांना देऊन टाकलं मराठ्यांना. हे सोशली एज्युकेशन बॅकवर्ड आहेत, कारण गायकवाड कमिशनने त्यांना म्हणलं आणि आपल्याला बाहेर काढून टाकलं त्याने. काय मग हा जो डाव त्याचा आहे की मला हे लक्षात येणं की ह्याने बॅकवर्ड कम्युनिटीची मागणी नसताना ह्याने हे का केलं? कारण शेवटी देवेंद्र फडणवीस तुम्हाला माहीत नाही, काम तिकडा तुम्हाला माहीत नाही कसं असतं ते कोणाला कळत नाही. मराठ्यांना पण कळलं नाही की आपलं आपण मागासवर्गीय का झालोय. काय माझ्याकडे ड्रायव्हर होता, तो शहाण्णव कुळे होता. पण देवेंद्र फडणवीस सांगितले की एकतीस तारखेला ते अधिवेशन घेऊन त्या दिवशी मराठा समाज हा बॅकवर्ड होणार आणि त्या दिवशी कायदा पास होऊन त्यांना सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्याने आम्ही देणार. आणि एकतीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाज जल्लो, आपला हा समाज मराठा समाज जल्लोष केला म्हणून सांगितलं. एकंदर मला ते त्याने शिर्डीवर गोष्ट केली, मला काय लक्षात आलं नाही की हा काय विषय त्याला चाललाय की एकीकडे जल्लोष केला म्हणतोय, एकीकडे मागासवर्गीय बी करून टाकलेला आहे, एकीकडे ओबीसी धक्का लागत नाही असं बी म्हणतोय. काय समजलं का? पण त्याने अक्षरशः आपल्या सगळ्यांना मूर्खात काढायचा कार्यक्रम जो आहे आपल्यालाही काढला आणि मराठ्यांनाही काढला. काय कारण मी आमच्या ड्रायव्हरला विचार, अरे बाबा आता तुझे ते त्याने मग सुट्टी मागितली, माझी बायको बाळंत होणार आहे, मला सुट्टी पाहिजे. म्हणलं ठीक आहे, काय आठ दिवसात सुट्टी मला पाहिजे. घेतली सुट्टी त्याने एकतीस तारखेची. आणि एक दिवसात परत परत आला तो. म्हणलं काय झालं बा, काय झालं, मुलगी झाली, मुलगा झाला, काय झालं, काय काय गुड न्यूज काय? नाही नाही ती हे जे आहे ड्यू डेट जरा पुढे गेलेली आहे, म्हणजे पुढच्या आठवड्यात गेली. काय अरे अरे म्हटलं घोटाळा झाला की रे, म्हणलं म्हणलं काय झालं? अरे तुझा मुलगा जो जन्माला येईल आता एकतीस तारखेनंतर तो मागासवर्गीय जन्माला येणार आहे, तो शहाण्णव कोळी म्हणून येणार नाही. तो असा माझ्या अंगावर आला. काय हे काय सांगतो, आम्ही आम्ही शहाण्णव कोळी आहे, तुम्ही आमचा माझा मुलगा मागासवर्गीय कसा? मी म्हणलं हे देवेंद्र फडणवीसला विचारा. काय म्हणजे त्यांना कळलंच नाही की ते मागासवर्गीय का केले गेले, मागणी नसताना त्यांना माग का केलं. पण त्याचा डाव जो आहे तो डाव मी ओळखला की ह्यांना कसंही करून ह्यांना मागासवर्गीय करून टाकायचं. आणि वरचं सोळा टक्के जे आहे पन्नास टक्क्याच्या वरती सुप्रीम कोर्टची कॅप आहे.
होय.
इंदिरा साहनी केसमध्ये पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देताच येत नाही, ह्याने देऊन टाकलं. ह्याला माहिती आहे टिकणार नाही आहे, जे टिकणार नाही ते दिलं सोळा टक्के काय.
होय. हं.
त्यांनी साखर वाटली, पेढे वाटले, सगळं ध- अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साखर वाटायचा कार्यक्रम झाला मग काय. म्हणून जरांगेने मध्ये साखर वाटायचं साखर खाल्ली ना, मी म्हटलं ही तिसऱ्यांदा साखर खाताय म्हटलं, आता चौथ्यांदाही खाणार आहे म्हटलं काय.
होय.
तर साखर वाटायचा कार्यक्रम, पेढे वाटले, सगळं झालं काय. आणि मग हे जे मागासवर्गीयपण जे आहे, जे कमिशन नेमलेलं आहे, कमिशननं म्हणले की मराठा समाज हा मागासलेला आहे, मग त्याचं मागासवर्गीय जे आहे सरकारने मान्य केलेलं आहे आणि हायकोर्टनं मान्य केलेलं आहे. मग ते मागासवर्गीय एकदा झाले की वन्स बॅकवर्ड ऑलवेज बॅकवर्ड. मग त्यांचं टिकणार काय, तर मागासवर्गीयतेचं टिकणार, जाणार काय सोळा टक्के जाणार आहे. आता एकदा मागासवर्गीय डिक्लेअर झाल्यानंतर कोर्ट काय म्हणणार, तुम्ही मागासवर्गीय आहे ना, you go to backward quota, हे बॅकवर्डच्या कोट्यात तुम्ही जा, असं सुप्रीम कोर्टच्या आदेशानं ते आले असते ओबीसीमध्ये.
होय.
तुमच्या लक्षात आलं का विषय की त्यांचा हा डाव त्याचा होता, कुणाचा, देवेंद्र फडणवीसचा डाव असा होता की हे सगळे मराठा जे आहे हे सगळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानेच ओबीसीमध्ये आले.
आलं, आलं. हं, हं, हं.
पण सुप्रीम कोर्ट नाही कसं, तुम्ही स-, तुम्ही मागास मागासवर्गीय झाला तर मागासवर्गीय त्यांना आरक्षण द्यायलाच पाहिजे काय, नुसतंच मागासवर्गीय आरक्षण असं होत नाही.
हं, हं.
आणि म्हणून ह्या सगळा मराठा समाज हा कोर्टाच्या आदेशानं आपल्या बोकांनी बसवायचा आणि वरचं पन्नास टक्के जे आहे त्याच्यावर ह्या सगळ्या ब्राह्मणांनी सगळ्यांनी हात मारायचा.
हं, हं, हं.
लक्षात आलं डाव? हे वरचं पन्नास टक्के त्यांनी घ्यायचं आणि आपल्या ह्या सत्तावीस टक्क्यामध्ये ही सगळी जमात घुसून आपण एकमेकाच्या बोकांनी बसायचं आणि त्यांच्या हातात आणि मर्यादा मात्र त्यांनी खायचा.
होय.
हा त्याचा डाव ज्यावेळी ओळखला त्यावेळी देवेंद्र फडणवीस आम्ही सांगितलं, जर एक तारखेला मराठा समाज जल्लोष करणार असेल तर त्याच दिवशी या महाराष्ट्रातला.